नमस्कार मित्रांनो, NK मित्राचा सल्ला या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज एक अनुभव घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे आणि मला खात्री आहे की या अनुभवातनं आपल्याला जी माहिती मिळेल त्याच्यातनं आपण योग्य तो बोध घेऊन त्याचा उपयोग आपल्या वैयक्तिक आयुष्यात करू शकाल. मी आता तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ही साधारण एकोणीसशे ब्याण्णव किंवा त्र्याण्णव ह्या काळातली ही गोष्ट आहे. त्यावेळेला नवी मुंबईमध्ये सिडकोच्या मार्फत विविध इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटची कामं चालू होती आणि खारघर हे त्या काळात बिलकुल डेव्हलप झालेलं नव्हतं. सिडकोच्या माध्यमातून खारघर शहराचं जी डेव्हलपमेंट आहे ती सुरू करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने खारघरमध्ये अल्प उत्पन्न आणि मध्यम उत्पन्न गटातील कुटुंबासाठी ओपन प्लॉटची लॉटरी काढण्यात आली होती आणि त्याच्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. मी त्यावेळेला नवी मुंबईमधील एका कंपनीमध्ये मशीन ऑपरेटर म्हणून नोकरी करत होतो. त्याची ॲडव्हर्टाईज सिडकोने काढल्यानंतर माझे अनेक सहकारी त्याबाबत चर्चा करून त्यांनी ते फॉर्म मागवले, आणले, ते फॉर्म भरून दिले आणि त्या काळामध्ये सर्व सहकारी या सिडकोच्या लॉटरीबद्दल, खारघरच्या ज्या घरांच्या प्लॉटच्या ज्या लॉटरीबद्दल चर्चा करत असायची. मला नवी मुंबईमध्ये त्यावेळेला राहण्यामध्ये जास्त इच्छा नव्हती, त्यामुळे मी काही या लॉटरीच्या ॲप्लिकेशनकडे किंवा अर्ज करण्याकडे विशेष लक्ष दिलं नाही. शेवटचे तीन चार दिवस जेव्हा बाकी होते तेव्हा माझा एक सहकारी मला म्हणाला की आपणही अर्ज केला पाहिजे, कारण आपण अर्ज केला म्हणजे आपल्याला हे लॉटरी मिळेल, प्लॉट मिळेल असं काही सांगता येत नाही, पण हे अर्ज करून आपण एक अनुभव घेऊ शकतो, म्हणजे ज्याचा उपयोग आपल्याला पुढील काळामध्ये कधीतरी होईल. शेवटी मी पण निर्णय घेतला की आपणही अर्ज करावा, अर्ज करून बघायला काय हरकत आहे. तर माझा तोच मित्र दुसऱ्या दिवशी सिडकोच्या ऑफिसला जाऊन अर्ज आणणार होता. मी त्यालाच विनंती केली, तूही माझ्यासाठी पण अर्ज घेऊन ये, आणि त्याने ते मान्य केलं आणि तो दुसऱ्या दिवशी सिडको ऑफिसला जाऊन त्या लॉटरीसाठी जे जे अर्ज वितरित होत होते ते अर्ज घेऊन आला. त्या दिवशी संध्याकाळी त्याने मला एन्व्हलपमध्ये टाकलेला अर्ज भेटून दिला. मी तो अर्ज घेतला, मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी शांतपणे तो अर्ज उघडला तर मला असं जाणवलं की त्या तो अर्ज कुठेतरी चिखल मिश्रित पाण्याचा डाग त्याच्यावर होता आणि तो कुठेतरी पडला होता पाण्यात वगैरे, आणि तो का काढून थोडा बहुत स्वच्छ करून तो त्याने मला दिलेला होता. मी हे बघितल्यानंतर थोडासा शां साशंक झालो की हा फॉर्म आपण भरावा का नाही भरावा. पण शेवटी मी निर्णय घेतला की तो थोडा जेवढा जमेल तेवढा स्वच्छ करून घेतला आणि तोच फॉर्म मी पूर्ण भरला, त्याच्यासोबत माझे कागदपत्र जोडले आणि मी तो सिडकोला दुसऱ्या दिवशी त्या सिडकोच्या ऑफिसमध्ये जाऊन सबमिट केला. त्यासोबतची जी फी वगैरे होती ती सगळी सोबत भरून मी तो अर्ज पूर्णपणे सबमिट केला. मला आजही आठवतं त्या फॉर्मचा जो नंबर होता तो सहाशे ब्याण्णव होता आणि मी तो अर्ज केला आणि मी ती गोष्ट विसरून गेलो. कारण मुळात मला नवी मुंबई, कारण त्यावेळेला खारघर हे तसं काहीच डेव्हलपमेंट झालेली नव्हती आणि मी त्या दिशेला राहण्याचा काही विचारही केलेला नव्हता. पण मी नंतर त्या मित्रालाही काय त्याबद्दल काही विचारलं नाही, कारण जे मिळालं ते मी घेतलं आणि पुढे गेलो. तीन ते चार महिन्यानंतर त्याच्या लॉटरीचा निकाल आला आणि आश्चर्यकारकरित्या मला तो प्लॉट अलॉट झाला होता. सिडकोच्या प्लॉट अलॉटमेंट झालेल्या लोकांच्या लिस्टमध्ये माझं नाव आलं होतं. मी जो तो खराब थोडासा खराब असलेला फॉर्म भरला होता त्या फॉर्ममध्ये मला सिडकोचा भूखंड अलॉट झाला होता. मला खूप आनंद झाला आणि नंतर मी त्याची ती प्रोसिजर जी बाकी सिडकोची प्रोसिजर असते ती प्रोसिजर करून तो प्लॉट ताब्यातही घेतला. पण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये मी एक गोष्ट शिकलो की देवाने जे दिलंय ते आपण पहिले स्वीकारायचं आहे आणि मग प्रगतीसाठी प्रयत्न करायचा आहे. मी तो खराब असलेला फॉर्म त्यावरनं मी कोणाशी वाद घातला नाही, त्यामुळे मित्राला काही एक प्रश्नाने एका एका शब्दाने देखील त्याची विचारणा केली नाही. मी जे माझ्या समोर आलंय ते स्वीकारलं आणि माझं काम केलं आणि पुढे गेलो, प्रयत्न केला, त्याच्यातनं मला तो प्लॉट अलॉट झाला. आणि हा धडा मी आयुष्यभर लक्षात ठेवला की देव जे देतोय ते आपण पहिले स्वीकारायचं आहे आणि ते स्वीकारून मग आपण प्रगतीसाठी, आयुष्यातल्या उन्नतीसाठी, आपल्या भविष्यातल्या प्रगतीसाठी प्रयत्न करायचे. त्यामुळे ह्या धड्यातनं मी हा धडा घेतला, तुम्ही हा बोध घ्यावा की जे देव आपल्याला देतो ते आज स्वीकारायचं आहे. आजच्या परिस्थितीला नावं न ठेवता आपलं कर्तव्य करायचं आहे. आणि मी तुला मला खात्री आहे की जेव्हा आपण असं करतो तेव्हा भविष्यात मोठं काहीतरी आपल्या पदरात निश्चितपणे पडतं. हे आपणही या उदाहरणावरून लक्षात ठेवून आपल्या आयुष्यात प्रगतीकडे वाटचाल करताना हा बोध लक्षात ठेवून मार्गक्रमण करावं अशी माझी आपल्याला विनंती. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर नक्की करा, सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.